शाबास. दोघांची तब्येत सारखी आहे, देखणं पण वेगळं आहे, खेळण्याची हाईट सारखी आहे, उंची सारखी आहे. कोण संधीचं सोनं करणार? अरुण बोंगाड्याचं गाव बानगाय मंडळी, ज्या बानग्यानं अनेक पैलवान दिले. राष्ट्रकुल सुवर्ण पदकाचा मानकरी रणजित नलवडे बानग्याचा, अशाही सुवर्ण पदक विजेते रवींद्र पाटील बानग्याचे शाहूपुरी तालमीचे सध्याचे वस्ताद आहेत. आशियाईला भारताला पदक दिला उप महाराष्ट्र केसरी रवींद्र पाटलाने. गावाला मोठं करणारी पोरं गावात जन्माला आली की गावाचं सार्थक होते मंडळी. पृथ्वीराज पाटलांना देवठाण्याचं नाव साता समुद्र पार नेलं. भारताचा झेंडा उंच उंच गेला, भारताला पदक आलं. कोल्हापूरचे उद्योगपती संतोष गोळी दादानी कोरा चेक दिला. पृथ्वीवरती प्रेम करणारी माणसे तुमच्या आमच्या जन्माला आली. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातलं विचार निघायला लागलं. केलं तर चालेल का? केलं तर पक्क करावं लागणार आहे. हो, एकोणीसशे ब्याऐंशी ला दिल्लीहून आलेला वादळ या खासबागेत रोखलं. वयाच्या सोळाव्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावर घेणारे युवराज पाटील यांनी महाबली सतपालला एकोणीसशे नंतर बावन्न गदेचा मालक असलम काजीला हा किताब अनेक कुस्ती शौकींनी दिला. फार मोठं नाव या कुस्ती क्षेत्रात अनेक पैलवानांचं झालं. लाखो रुपये इनाम कुस्तीवर लागायला लागलं. तेरा डिसेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तानचं मैदान यशस्वी करणारे संदीप पाटील. वारणेत अनेक पैलवान संग्राम पोळ सारखा पैलवान या महाराष्ट्राला दिला या वारणेनं. जसं वारकरी पंढरीच्या वारीला आळंदीवर निघतात, तसं तेरा डिसेंबरला अनेक कुस्ती शौकीन वारणेत जमा होतात. वारणेत कुस्तीचा महामेळावा होतोय म्हणजे आणि तो यशस्वीरित्या पार पडणार ही मंडळी. दोघांना सूचना आहे, अनेक कुस्ती शौकीन बसलेले तर आज्यानं पंज्यानं घराण्यात कुणीतरी लंगोटा बांधल्याशिवाय तुम्ही इथं बसू शकत नाही. पुण्य पदरात लागते मंडळी, एवढं सोपं. रिस्क घ्या, रिस्क घेतल्याशिवाय काम होत नाही. रिस्क घेतली पाहिजे, केल्याने होते ते आधी केलंच पाहिजे. मन मनगटे एकमेकाला भेटली. बघा, वाटतंय का माझ्या एखादा असावं, माझं वय काय का वय का काय का वय का करीत गेलं तर नातवाला करा, पण एखादा पैलवान खरात करा मंडळी. सात पिढीचा उद्धार होतोय. आता बऱ्याच जणांना वाटलं असेल हो आमची दोन आहे पण एक बी पैलवान नाही. कुठं बसते आणि कुठं उठते जरा बघा. शाबास, ठेप लावून ताबा घेतला आणि पोकळ घेतला, पोकळ घेतला.